नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. काय बनवलं काहीतरी टिफिनला?
वांगे बटाटे.
वांगे बटाटे. मित्रांनो, आता घरापासून तर तुम्हाला मी आउटडोअरचा पण व्हिडिओ याच्यातच बनवणार आहे. म्हणजे घरापासून तो ऑफिसपर्यंत मी कसा जातो, काय नाही, ऑफिस वगैरे माझं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्णपर्यंत बघा. म्हणजे आपल्याला जास्त मोठा व्हिडिओ नाही बनायचा आहे, तेच आपलं 2-3 मिनिटाचं. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो. तर काय पोहे बनवते काय जेवणाला? सॉरी, नाश्त्याला पोहे बनवते, जेवणाला इथं मस्त भाजी बनवली. तर माझा रोजचा टायमिंग कसा असतो मित्रांनो, मी म्हणजे 6:30ला आम्ही उठतो दोघं जण. त्याच्यानंतर गायत्री टिफिन वगैरे बनवायला घेते. मी आपलं कपडे इस्त्री वगैरे करून रेडी असतो. मग 7:30पर्यंत मी घरातून निघतो. त्याच्यानंतर मला रिक्षाने जायला लागतं, रिक्षानंतर परत बोटीने जायला लागतं, बोटीनंतर परत रिक्षा पकडायला लागते, रिक्षानंतर परत मेट्रोने जायला लागतं. चला तर भेटू आपण पुढे. चला मित्रांनो, मी आता घरातून निघालो आहे. तर आता जेटीला जाण्याचा रस्ता आहे, तर तो तुम्हाला राईट साईडला बघा ग्रीन कलरचा गेट दिसतोय, तिथं शूटिंगचा बंगला आहे, ते शूटिंग वगैरे चालू असते. आणि लेफ्ट साईडला बघा ते झाडं वगैरे आहे, तिकडे पण क्राईम पेट्रोल वगैरे पिक्चरांच्या शूटिंग वगैरे चालू असतात मित्रांनो. तर मला आता जेटीसाठी रिक्षा बघायची आहे मित्रांनो. हे बघा इथं आलो तर रिक्षा वगैरे बघतो. मला नाही वाटत की रिक्षा भेटेल असं, कारण की तिकडनं मार्केटमधूनच फुल भरून येतात आणि ते 10 रुपये घेतात जेटीला जाण्यासाठी. तर बघू आता रिक्षा भेटली तर ठीक आहे, नाही तर मी आपलं चालतच जातो. जाऊ दे, रिक्षा काय भेटणार नाही, आपापलं चालतच जातो मी. बघा सुंदर असं वातावरण आहे, पाऊस वगैरे आत्ताच पडून गेला मित्रांनो. चला तर आपण आता जाऊया सरळ जेटीला जाऊया. तर हे बघा मित्रांनो, मी आता जेटीला आलो आहे आणि ते तुम्हाला ते कॅन वगैरे दिसतात ना, ते सगळे आपले डिझेलचे वगैरे कॅन आहेत मित्रांनो. इथं जे बोटीला जे डिझेल लागतं ना त्याचे कॅन आहेत. आणि काय नाही, 10 रुपये तिकीट आहे मित्रांनो. म्हणजे इकडचे 5 रुपये, तिकडचे 5 रुपये. फक्त आपल्याला काय तिकीट घ्यायचं आहे आणि तेच तिकीट तिकडनं येताना रिटर्न देऊन द्यायचं, म्हणजे दुसरे पैसे देण्याची गरज नाही. चला तर आपण तिकीट घेऊया. हे बघा 10 रुपये दिलेत मी, तिकीट भेटलं आहे आपल्याला. तर हे बघा म्हणजे सुंदर असं वातावरण आहे इकडे पण मस्त. तर तुम्हाला जी जेटी दिसते ना, याचं सगळे ते माशांचे बोटी वगैरे लागले दिसतील तुम्हाला. किंवा सगळे ते मासे पकडण्यासाठी असतात ना, त्यांच्या त्या बोटी लागल्या आहेत. ते रात्रीच्या टायमाला कसे मग समुद्रामध्ये जातात. आणि ही कशी खाडी आहे मित्रांनो, म्हणजे खाडी कशी समुद्राला लागून आहे, पुढे गेलात ना एक महाकाय समुद्र आहे. तर मला त्या बोटीने जायचं आहे. ते बघा तिथं सगळे बोटी वगैरे लागले आहेत. तुम्हाला हे बघा पूर्ण कचरा वगैरे दिसत असेल, कारण की ते आता 11 दिवसाचे गणपती गेले तर त्याच्यामुळे कचरा दिसतोय मित्रांनो. आणि तुम्हाला पाणी पण बघा पूर्ण ऑइली ऑइली दिसणार आहे. ते पाणी दिसतंय ना, ते पूर्ण ऑइली ऑइली दिसणार, कारण की खाडी आहे मित्रांनो. एवढ्या साऱ्या बोटी आहेत, 100-200 तर बोटीच असणार. एवढ्या बोटी चालतात तर साहजिकच आहे ते ऑइली पाणी होणार आहे ते सगळं. त्याच्यानंतर आपलं समुद्राचं पाणी येत राहतं म्हणून स्वच्छ होत राहतं ते. ते बघा समोरून ती जी बोट येते ना, आता मला त्या बोटीने जायचं आहे मित्रांनो, म्हणजे त्या साईडला जायचं आहे. एवढा डिस्टन्स नाही आहे, फक्त 5 मिनटं लागतात. अशा किती 2 बोटी असतात, एक जाते परत एक येते, एक जाते एक येते, अशा बोटी असतात मित्रांनो. चला तर मी आता बोटीमध्ये वगैरे बसतो आणि त्या साईडला जायचं आहे. त्या साईडला उतरून परत मला रिक्षा पकडण्यासाठी वर्सोवा बस स्टॉपला जायचं आहे. तिथून मग डायरेक्ट तुम्हाला पुढचं स्टेशन दाखवतो मी. चला तर आता आपण चालत जाऊया पुढे. तुम्हाला ते बघा रिक्षा बस स्टॉप दिसतंय ना, तिथून 15 रुपये घेतात रिक्षावाले. मी आपलं चालतच चाललो, 5 मिनटं लागतात मित्रांनो चालत जायला. चला तर आपण आता रिक्षाने जाऊया. म्हणजे रिक्षा तर शेअरिंग भेटूनच जातात मित्रांनो, 15 रुपये घेतात फक्त. तर हे बघा, मी त्यांना आता 20 रुपये दिलेत, त्याच्यातले 5 रुपये मला ते रिक्षावाले रिटर्न देतील. आता तुम्हाला मेट्रो स्टेशन दाखवतो मी. शेअरिंगवाले 15 रुपये घेतात मित्रांनो, मीटरने वगैरे काही येण्याची गरज नाही, भरपूर शेअरिंगच्या रिक्षा असतात. तर हे बघा, 15 रुपये दिलेत त्याला, आता 5 रुपये वगैरे रिटर्न देईल मला. चला तुम्हाला आता मी मेट्रो स्टेशन दाखवतो. चला आता, चला आता इथं पंचिंग वगैरे करून घेऊ.
तर हे बघा, मेट्रो स्टेशनला जाण्याची सीडी आहे.
पंचिंग झाल्याशिवाय ओपन नाही होणार मित्रांनो, पंचिंग झाल्यावरच ते ओपन होतात.
चला आपण वरती जाऊया आधी.
तर ते बघा आता धावतात 8:10ची आता मेट्रो आली मित्रांनो तुम्हाला म्हणजे माहितीच आहे की मुंबईचं खूप धावपळीचं जीवन आहे.
तर हे बघा मित्रांनो, आलो मेट्रो स्टेशनला. हे आहे वर्सोवा मेट्रो स्टेशन. मी इथं बॅग वगैरे चेक करायला ते ही माझी पास आहे, 500 800 रुपये जातात मित्रांनो माझे.
तसं काही नाही, 2-2 मिनिटामध्ये म्हणजे मेट्रो येतच असते, पण तरी पण कसं आपलं तोंडासमोर आलेला घास कशाला आपण सोडायचा.
इथं बॅग वगैरे चेक करतो मी, कोण सोनं चांदी काय घेऊन जाते, चाकू बिकू ते सगळं दाखवावं लागतं.
तर आता मेट्रो आलीच तर मला पण थोडं धावत जायला लागेल.
आणि इथं बघा आपण पंचिंग करूया.
म्हणजे कसं सकाळच्या टायमाला खाली भेटतात थोडे मेट्रो, नाहीतर 8:15 8:30पर्यंत फुल असतात मित्रांनो मेट्रो. तर हे बघा मेट्रो पूर्ण खाली आहे. तर चला जाऊया आपण मेट्रोच्या आतमध्ये. तर हे बघा सुंदर अशी मेट्रो, म्हणजे स्वच्छता एकदम चांगली असते मित्रांनो, मेट्रो म्हणजे एकदम स्वच्छ. तर मी फायनली बसलो मित्रांनो मेट्रोमध्ये. सॉरी थोडं बोलायला मला प्रॉब्लेम होतोय. तर हे बघा बसलो. त्याच्यानंतर आता मी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला जाणार आहे. चला तुम्हाला उतरल्यावर मी दाखवणार आहे. ते बघा आता VO DN नगर आलं तर ॲटोमॅटिकली डोअर ओपन झालं. नंतर ते लाईट वगैरे तिथं ब्लिंक होताना तुम्हाला दिसतंच आहे, म्हणजे पुढे कुठलं स्टेशन येणार आहे ते अनाऊन्समेंट होते. तर इथं लाईट पण ब्लिंक होते. चला मित्रांनो फायनली मी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आलो आहे. तर आता मला ऑफिसला जायचं आहे त्या साईडला. तर हे बघा समोरच तुम्हाला मस्त कॅफे वगैरे दिसतील. हे बघा KFC वगैरे हे तर मेट्रो स्टेशनला येतात मित्रांनो. काय नाही, तुम्हाला यायचं तर येऊ शकता त्या कॅफेमध्ये, तसं काय नाही, सर्वांसाठी हेच अवेलेबल आहे ते. तर आता बघा या ब्रिजने मला सरळ आता माझ्या ऑफिसला जायचं आहे. माझ्या ऑफिसचं तुम्हाला गार्डन वगैरे दाखवतो मित्रांनो मी. तर हे बघा फायनली मी माझ्या ऑफिसमध्ये आलो आहे. हे गार्डन आहे आणि तुम्हाला पार्ला बिस्लरीचं पण हेड ऑफिस दाखवतो मित्रांनो. आमच्याच ऑफिसच्या बाजूला बिस्लरीचं हेड ऑफिस आहे. तर हे बघा लंचच्या टायमाला पण आम्ही या गार्डनमध्ये फिरायला येतो मित्रांनो. तर ते बघा समोर जे दिसतंय ते बिस्लरीचं हेड ऑफिस आहे मित्रांनो. त्याच्याच बाजूला प्लांट पण आहे, पण हेड ऑफिस आहे. आता मी ज्या ऑफिसमध्ये कामाला आहे तर ते तुम्हाला ऑफिस दाखवतो. तर चाललो फायनली आलो मी ऑफिसमध्ये. आता बॅग वगैरे ठेवतो मी मग डेस्कवरती. नंतर मला चहा वगैरे घेण्यासाठी जायचं आहे. चला बॅग ठेवून घेऊ, मग चहा घ्यायला जाऊ आपण. चला मी नेहमी म्हणजे असं 4-4:30ला संध्याकाळी कॉफी वगैरे पितो. आधी सकाळचा चहा वगैरे पिऊन घेतो आधी. चला आपण कुठलं घेऊया, मसाला टी घेऊया. चला फायनली आली आपली चहा मित्रांनो. तर चहा वगैरे घेतली. आता गायत्रीनं मस्त नाश्त्याला पोहे वगैरे दिलं होतं, तर <laughs> पोहे वगैरे दाखवतो तुम्हाला. हे बघा आता आपण नाश्ता वगैरे करून घेऊ, चहा वगैरे पिऊन घेऊ आणि आपापल्या कामाला चालू करूया आपण. चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.